शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 12 डिसेंबर आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कारंजा, आवक होती 5000 क्विंटल, कमीत कमी सोयाबीनचे बाजारभाव 3750, जास्तीत जास्त दर 4075 रुपये आणि सर्वसाधारण दर 3985 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, आवक 64 क्विंटल, कमीत कमी दर 3102 रुपये, सर्वसाधारण दर 3651 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4200 रुपये. त्यानंतर चंद्रपूर, कमीत कमी बाजारभाव सोयाबीन 3495 रुपये, सर्वसाधारण दर 3755 रुपये आणि जास्तीत जास्त दर 3945 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिल्लोड, कमीत कमी दर 3950 रुपये, जास्तीत जास्त दर 4120 रुपये आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, जिल्हा वाशिम, आवक 370 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 3700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4060 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, सोयाबीनचा वाण हायब्रीड, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4120 रुपये आणि सर्वसाधारण दर 3965 रुपये. त्यानंतर सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 140 क्विंटल, कमीत कमी दर 3990 रुपये, जास्तीत जास्त दर 4125 रुपये आणि सर्वसाधारण दर 4005 रुपये. त्यानंतर अमरावती, आवक होती 4700 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण सोयाबीनचे बाजारभाव 3860 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो लातूर, आवक सर्वाधिक 19,500 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4250 रुपये आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट, जिल्हा वर्धा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक होती 4000 क्विंटल, कमीत कमी दर 2700 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 3500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4210 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, आवक होती 3000 क्विंटल, कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4140 रुपये आणि सर्वसाधारण दर 3780 रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती तासगाव, आवक होती 83 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4820 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औसा, 1634 क्विंटलची आवक, जास्तीत जास्त दर 4151 रुपये, कमीत कमी दर 3190 रुपये आणि सर्वसाधारण दर 4013 रुपये. त्यानंतर मुरुम, आवक 300 क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर 4045 रुपये, सर्वसाधारण दर 3896 रुपये आणि कमीत कमी दर 3600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कळंब, जिल्हा यवतमाळ, आवक होती 140 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4150 आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, आवक होती 310 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 4081 रुपये, कमीत कमी दर 3200 आणि सर्वसाधारण दर मित्रांनो 3810 रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील सध्या मिळत असलेले सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील सोयाबीन बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.